विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, shree tulja bhavani mandir संस्थान याकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर त्या विद्यार्थ्यांकरता महत्त्वाची सूचना आहेत. हे जे अपडेट आहे ते 25 जून रोजीच आहे. तर लक्षात घ्या, सर्व विद्यार्थी परीक्षार्थींना उमेदवारांना कळवण्यात येते की shree tulja bhavani mandir संस्थान तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे पदभरती जाहिरात क्रमांक 1/2024 संदर्भातील परीक्षा दिनांक 13 जुलै 2024 व दिनांक 14 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. सदर परीक्षा IBPS मार्फत होणार आहे. तरी परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी IBPSच्या www.ibps.in वेबसाईटला भेट द्यावी, संबंधितांना याची नोंद घ्यावी ही विनंती. तर विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी. तर लक्षात, कमी वेळात जास्त जर सराव करायचा असेल, जर आपण नेटवर्क हार्डवेअर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे 1200 टेक्निकल प्रश्न आहे टॉपिक वाईज. प्राईज आहे फक्त 149. सर्व मटेरियल PDF स्वरूपात भेटेल. याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपण जर लेखापाल याकरिता जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, हे जे 14 टेक्निकल टॉपिक आहेत यावर 1400 प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त ₹199. हे देखील आपण विद्यार्थी मित्रांनो मटेरियल परचेस करू शकता. त्यासोबतच प्लंबरसाठी आपल्याकडे 6 टेक्निकल टेस्ट आहेत, एकूण 120 प्रश्न आहेत. प्राईस फक्त ₹49 आहे. हे देखील घेऊ शकता. मिस्त्रीच्या देखील 200 प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. कार्पेंटरचे 5 टेक्निकल टेस्ट आहे, प्राईस आहे फक्त 49. तसेच वायरमनच्या 5 टेक्निकल टेस्ट विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकी 40 प्रश्न, 200 प्रश्न आहे 49 रुपीजमध्ये, हे देखील घेऊ शकता. तसेच आपल्याला 110 सराव प्रश्नपत्रिका जर पाहिजे असेल, यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता याचा समावेश आहे. एकूण 4000+ प्रश्न आहेत. प्राईस फक्त ₹199 आपण यामध्ये ठेवली. यामध्ये 100 टेस्ट भेटतील, 10 फुल लेंथ टेस्ट भेटतील तुम्हाला, प्रत्येकी 100 प्रश्न. पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या PDF देखील तुम्हाला यासोबत दिल्या जातील. हे देखील आपण घेऊ शकता. जर आपल्याला चालू घडामोडी PDF file जर पाहिजे असेल, आपल्याला माहीत असेल की जे सामान्य ज्ञान असतं त्यामध्ये चालू घडामोडीवर विद्यार्थी मित्रांनो चांगला भर असतो. तर आपल्याकडे जानेवारी ते मे 2024पर्यंत 1500 प्रश्न आहेत. प्राईस आहे 49. आपल्याला जर जानेवारी ते डिसेंबर 2023पर्यंतचे 3000 प्रश्न पाहिजे असेल तर हे आपण 99 रुपयामध्ये विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. यासोबत या इतरही PDF आहेत त्या देखील तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल. व्हिडिओ पॉज करून आपण बघा. तसेच आपल्याला सामान्य ज्ञान स्पेशल मटेरियल जर पाहिजे असेल तर आपल्याकडे 4240 प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. याची जी प्राईस आहे ती आहे फक्त 149. यामध्ये तुम्हाला राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था असे एकूण 4240 प्रश्न भेटणारे PDF स्वरूपात. यापैकी कोणतंही मटेरियल जर पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर पेमेंट करून याच नंबरवर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.